कागद दाखवून पत्ता विचारण्याच्या बहाण्याने महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसडा मारून चोरल्याची धक्कादायक घटना विश्रामबागमध्ये शुक्रवारी भर दुपारी घडली. या प्रकरणी राजमती कल्लप्पा मानगावे व एकसष्ट यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून जबरी चोरी करणाऱ्या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या कुटुंबासोबत श्रीराम कॉलनी, दत्तनगर, दुसरी गल्ली, विश्रामबाग येथे राहतात. दुपारी फिर्यादी घरात असताना जेवण करून खरकटे पाणी टाकण्याकरिता भांडे घेऊन घराच्या मुख्य दरवाजातून बाहेर आल्या. त्यावेळी एक पस्तीस ते चाळीस वयाचा अनोळखी इसम हातात कागद घेऊन पत्ता विचारण्याच्या बहाण्याने फिर्यादीकडे हातात कागद घेऊन आला. फिर्यादीला बोलण्याच्या नादात गुंतवून अचानक त्याने फिर्यादी यांच्या गळ्यातील सोनसाखळी जबरदस्तीने हिसडा मारून ओढून तोडून त्याच्या साथीदाराबरोबर मोटरसायकलवरून निघून गेला. फिर्यादीनं आरडाओरडा केला, मात्र काही वेळातच दोघे अनोळखी संशयित तिथून पळून निघून गेले. याबाबत फिर्यादीनं विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून दोघा अज्ञातावर जबरी चोरीचा गुन्हा.